सुटला 44 सुटला या मैदानातला. आणि 44 मध्ये किती गाड्या पळतायत बघा. आणि त्यातच लढत चालू आहे. कोण होतोय 44 बैलगाडी मालक सीमेला पात्र. तिघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय शेवटच्या क्षणाला? सुंदर अशी तिघात लढत झाली. कोणी मारली बाजी? निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
वळवा 47 वळवा, वळवा गाड्या वळवा, 47 वळवा. सोडा निशाणे पंच 47 सोडा. गाडी क्रमांक 44 चा निकाल. आणि पुढे वरले सरांना माग बैलगाडी मालक काय सांगायला आलेत बघा. पुढे भरले आणि माग सरून उभं राहायचंय. गाडी क्रमांक 44 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धरली गाडी.